कथा उंदराची टोपी. एक होता उंदीर मामा. रस्त्याने जाताना त्याला मिळाले एक फडके. फडके घेऊन तो गेला धोब्याकडे. धोब्याला म्हणाला, धोबी दादा, धोबी दादा, मला फडके धुवून दे. धोब्याने फडके धुवून दिले. मग उंदीर मामा गेला शिंप्याकडे. शिंपी दादा, शिंपी दादा, शिंपी दादा, मला एक छानशी टोपी शिवून दे, तिला रंगीत गोंडेही लाव. शिंप्याने उंदीर मामाला टोपी शिवून दिली. उंदीर मामाने टोपी डोक्यावर घातली. एक ढोलके घेतले. ते वाजवत तो गाणे गाऊ लागला. राजाच्या टोपीपेक्षा माझी टोपी छान, ढुमढुम ढुमक. राजाने हे ऐकले. तो शिपायांना म्हणाला, जा रे, त्या उंदराला पकडून आणा. शिपाईने उंदीर मामाला पकडले, दरबारात आणले. त्याची टोपी काढून राजाला दिली. मग उंदीर म्हणाला, राजा भिकारी, माझी टोपी घेतली, ढुमढुम ढुमक. हे ऐकून राजा खूपच रागावला. त्याने उंदराची टोपी फेकून दिली. उंदीर मामाने टोपी पुन्हा डोक्यावर घातली व तो गाणे गाऊ लागला. राजा मला भ्याला, माझी टोपी दिली, ढुमढुम ढुमुक. हे गाणे गात गात तो राजवाड्यातून निघून गेला. या गोष्टीतून उपदेश असा मिळतो, शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ. धन्यवाद.